झाडीपट्टीतील ज्येष्ठ नाट्य कलावंत, ज्यांनी जवळपास पाच हजार वेगवेगळ्या नाटकांच्या प्रयोगामध्ये, जवळपास आठशे नाटकांच्या प्रयोगामध्ये काम केलेलं आहे. धन्यवाद. आपल्या या झाडीपट्टी सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन करण्यासाठी थेट मुंबईवरून मराठी मनातील अप्सरा, मराठीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री या इथे उपस्थित झालेल्या आहे सोनालीताई कुलकर्णी यांचं स्वागत, आगत्य, गौरव आजच्या संमेलनाचे अध्यक्ष परशुरामजी खुणे यांना मी विनंती करतो, त्यांनी सोनालीताईचा गौरव करावा, त्यांचं आगत्य करावं.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मला वाटतं झाडीमध्ये कुठली गोष्ट भावली की त्याला भरभरून प्रतिसाद द्यायचा ही आपली पद्धत आहे. मोकळेपणानं त्याला अभिप्राय द्यायचा ही आपली पद्धत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सोनालीताईसाठी.
इथे उपस्थित रत्नमाला भोयर, माजी नगराध्यक्ष घोल यांचं स्वागत युवराज चावरे करतील. नंदकिशोरजी रणदिवे, माजी उप उपाध्यक्ष नगर परिषद यांचं स्वागत महेंद्र करकडे साहेब करतील. आपल्या नियोजित कार्यक्रमात थोडा बदल करून आपण सुरुवातीला पाहुण्यांचा परिचय घेऊया. पाहुण्यांचा परिचय झाल्यानंतर लगेच आपल्या नियोजित कार्यक्रमाकडे आपण वळूया. मी मंजूताईंना विनंती करतो, त्यांनी पाहुण्यांचा परिचय करून द्यावा.
नमस्कार. झाडीपट्टी सांस्कृतिक महोत्सवासाठी आज उद्घाटक म्हणून लाभली सोनाली कुलकर्णी. अप्सरा आली यातच सगळं आलं. सोनाली मनोहर कुलकर्णी सुप्रसिद्ध अभिनेत्री, मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टी आपल्या सशक्त आणि सकस अभिनयानं गाजवलेली अशी ही गोड गोंडस नाजूक अभिनेत्री, झी गौरव पुरस्कारानं सन्मानित झालेली अशी ही अभिनेत्री, मूळची पुण्याची असलेली ही सोनाली आज चित्रपटसृष्टीत जगभरात आपलं नाव कमवते. तिने नटरंग या चित्रपटात अप्सरा आली या लावणी नृत्यानं महाराष्ट्रातच नव्हे तर जगभर मराठी माणसाच्या हृदयावर राज्य केलंय, आपलं नाव कोरलंय. तसंच क्षणभर विश्रांती, अजंठा, झपाटलेला या चित्रपटात देखील तिने अतिशय प्रभावीपणे भूमिका केली. दोन हजार चौदा मध्ये स्वप्नील जोशी यांच्याबरोबर मितवा हा संगीतमय चित्रपट त्यांनी केला. ग्रँड मस्ती या चित्रपटाद्वारे हिंदी चित्रपटसृष्टीत देखील त्यांनी पदार्पण केले. आणि आता आपल्याला त्या मल्याळम हा आता आपल्याला त्या मल्याळम चित्रपटसृष्टीत देखील मोठ्या स्टार कलाकारांबरोबर दिसणार आहेत. आता दक्षिण विजय सुद्धा नक्की आहे. आणि महत्वाचं म्हणजे एक फार महत्वाचा उल्लेख आज केल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्तानं आज हा उल्लेख अगदी करावाच लागणार आहे. अहो, ही जिजाऊची लेक, रमाई सावित्रीची लेक, हिरकणी हिरकणी अवघड कडा चढून उतरून आपल्या तान्ह्या लेकरासाठी आपला जीव धोक्यात टाकून स्वराज्यासाठी एक मिसाल बनलेली ही हिरकणी म्हणजे सोनाली कुलकर्णी. आणि आता ही हिरकणी झालीये मोगल मर्दिनी छत्रपती तारा राणी. या नावाचा सोनालीचा सिनेमा येतोय बावीस मार्चला. सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन बघायचा आहे. अहो, शिवाजी महाराजांचे वारसदार आहेत हे. या छत्रपती राजाराम महाराजांची भूमिका करतोय सिनेनाट्य अभिनेता आशय कुलकर्णी आणि त्यासाठी ते आवर्जून इथे उपस्थित आहेत. आणि खरोखर कलावंत किती प्रामाणिक असतो हे सांगायचं तर मी सांगेन, आज त्यांना प्रमोशनसाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी शिवनेरीला जायचं होतं, पण इथे त्यांनी याची कमिटमेंट केली होती आणि ती पाळण्यासाठी म्हणून त्या इथं आल्या. तेव्हा त्यांच्या नवीन चित्रपटासाठी त्यांना आपण शुभेच्छा देऊया आणि त्यांना निघण्याची परवानगी देऊया.
नाही नाही नाही, निघा म्हणजे त्यांना आपण जाण्याची परवानगी देऊया, कारण त्या त्यांनी आपली कमिटमेंट पाळली, आपण पण आपली कमिटमेंट पाळूया. तत्पूर्वी त्यांचे चार शब्द ऐकायला सगळेच उत्सुक असतील, नाही का? जोरदार टाळ्या वाजवून त्यांना सांगा बोला म्हणून.
मराठी मनामनात अप्सरा आली या गाण्यामुळे सोनालीताई आपलं नाव कोरलेले आहे. खरं तर त्यांच्या हस्ते संपूर्ण झाडीपट्ट झाडीपट्टीतील कलावंतांचा सत्कार होणार आहे. मी या सगळ्या झाडीपट्टी महोत्सवाच्या आयोजनामागची भूमिका विशद करण्यासाठी, प्रास्ताविक व्यक्त करण्यासाठी झाडीपट्टीतील नाट्य कलावंत, दिग्दर्शक, चित्रकार सन्माननीय सदानंद सर सदानंद बोरकर सर यांना विनंती करतो, त्यांनी प्रास्ताविक करावं.